राजुरा ते भायगाव मार्गे देगलूर रस्त्यावरील कावळगड्ड्याचे पूल वाहून गेल्याने वाहतूक खोळंबली. अधिकारी आणि गुत्तेदाराच्या निष्काळजीपणामुळे देगलूर शहराशी असलेल्या अनेक गावाचा संपर्क तुटला. नमस्कार, समृद्ध महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या अनेक वर्षापासून मोडकळीस आलेल्या राजुरा ते लिंगापूर मार्गे देगलूर रस्त्यावरील कावळगड्डा येथील पुलाच्या कामाचा शुभारंभ उशिराच का होईना करण्यात आला खरा, परंतु संबंधित अधिकारी व गुत्तेदाराच्या निष्काळजीपणामुळे या पुलाचे काम भर पावसाळ्याच्या दिवसात चालू बंद अवस्थेत ठेवल्यामुळे देगलूर शहराकडे ये जा करण्यासाठी तात्पुरता करण्यात आलेला रस्ता सततधार पावसाच्या रपाट्यात पुरता वाहून गेल्यामुळे या मार्गावरील वाहतूक खोळंबली आहे. राजुरा ते भायगाव मार्गे देगलूर हा रस्ता राजुरा परिसरातील अनेक गावांसाठी एक जवळचा व सोयीचा मार्ग म्हणून खरेदी विक्रीसाठी देगलूर शहराकडे मोठी गर्दी असते. मात्र संबंधित अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे कावळगड्डा येथील पुलाचे तीन तेरा झाल्यामुळे शाळकरी मुलं व प्रवाशांचे हाल होत आहेत. अधिकारी व गुत्तेदाराच्या निष्काळजीपणामुळे अर्धवट अवस्थेत असलेल्या पुलामुळे या मार्गावर गेल्या तीन ते चार महिन्यापासून एस टी बस सेवा ही बंद झाली आहे. खाजगी वाहनधारक अवाच्या सव्वा दराने तिकीट दर देऊन प्रवाशांची आर्थिक लूट करत असल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. कावळगड्ड्याच्या या भिजत टाकलेल्या पुलाकडे ना राजकीय ना इतर अन्य कुणीच लक्ष देत नसल्यामुळे संबंधित अधिकारी व गुत्तेदार सध्या वाऱ्यावर असल्याची खंत राजुरा परिसरातील जनता व्यक्त करत आहे. राजुरा ते देगलूर हा रस्ता पंधरा किलोमीटर अंतराचा आहे. आता पावसात वाहून गेलेल्या रस्त्यामुळे प्रवाशांना जाहूर, उंदरी, तडखेल, खानापूर मार्गे देगलूर या मार्गाने जावे लागत आहे. राजुरा ते भायगाव मार्गे देगलूर हा रस्ता बंद झाल्यामुळे खाजगी वाहनधारकाची मात्र चांदी होत आहे. धन्यवाद.